तुमचा अंबादास रामकिशन गाव मुळूक काय नेमकं चेक काय पवन का चेक काय अडचण पवन चेक म्हणजे सारखे आमच्याकडे हेल्पर घालत होते तुमची जमीन द्या जमीन द्या आम्ही जमीन दिली पण ते निश्चय कमाल दिले पण ती चेक बँकेत टाकले होते काय पैसे येणार चेक वट झाले तुमचे वडील आहेत का हो काय झालं नेमकं वगैरे प्रकार त्यांनी भियाच्या अगोदर येण्याच्या अगोदर आमचं सारखं सारखे चक्र आणायचे आमच्या घरी येत होते सारखं आणि ते आल्याच नंतर आम्ही परत त्यांना त्यांना दिली आणि देण्याच्या अगोदर त्यांनी उभ्या पिकामधून त्यांनी आमचे पोकलेन घातलं त्याचे नुकसान भरपाई देतो मध्ये ते दिले नाही आणि आता भी नंतर धुरुणी पूर्ण आठशे काढबा निघलाय तो आरशी काढवा पूर्ण धुरुणी जनावराला खाता येत नाही असं झालाय त्याची बी काय नुकसान भरपाई नाही आणि हे चेक दिला त्यांनी ह्याचा तो बी बँकेत टाकला तर तो, टाक तो काय वाटला नाही आता तर त्यानंतर फोन केला चेक संदर्भात चेक संदर्भात फोन केला तर त्यांनी काय फोन उचलला नाही आज आज उद्या वगैरे टाळी टाळी चालले ते त्यांनी अजून काय दिलं नाही तालुक्यातील बालाघाटावर पवन चक्की कंपन्यांचा धुडगुस चालू आहे पोलीस प्रशासनाच्या मदतीनं शेतकऱ्यांवर दानगाई करून अडाणी शेतकऱ्यांची दिशाभूल करून त्यांना लालूच दाखवून खोटे आश्वासन देऊन यापूर्वी फसवणूकीचे प्रकार घडले आहेत सुलतानपूर या गावी असा चाळीस पन्नास शेतकऱ्यांना चेक दिला होता तो चेक बाउं झाला होता संबंधित प्रसार प्रकारमध्ये आवाज उठवल्यानंतर त्यांना नुकसान भरपाई मिळाली आज बीड तालुक्यातील मूळकवाडी शेतकरी पाहिला या तीन शेतकरी जे आहे त्या शेतकऱ्यांना चेक दिलेला आहे पूर्वी त्यांच्या शेतातनं उभ्या पिकातनं वाहनं घातल्याने त्यांना नुकसान भरपाई देऊ म्हणजे तेही देण्यात आलेले नाहीये जर पाहिलं तर महाराष्ट्र शासनाच्या उद्योग ऊर्जा उद्योग व कामगार विभागाच्या एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेराच्या जे पवन ऊर्जा प्रकल्पा अनुषंगानं जे धोरण राबवलं त्याच्यामध्ये जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय स्तरीय सनियंत्रण समित्या स्थापन केल्या जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष आहेत आणि पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांचे सदस्य आहेत मात्र या ठिकाणी आपण पाहिलं तर पवनचक्या कंपन्याकडं कोणीही शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाहीये अकरा तारखेला जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र काढलं पोलीस अधीक्षकांना की पवनचक्क्या कंपन्यामध्ये जे अडचणी येत असतील त्यांना दूर करण्यात याव्यात आणि पोलीस आवश्यक तर पोलीस बंदोबस्त देण्यात यावा हो। मात्र जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जडक काही कंपन्यांना कोणी खंडणी मागत असेल त्रास होत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे ही आमची मागणी मात्र त्याच ठिकाणी ज्या शेतकऱ्याला अन्याय होतो ज्या शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते त्यांना बाउन्स चेक दिले जातात किंवा फसवणूक केली जाते तार ओढताना त्यांना मोबदला दिला जात नाही त्यांना तो मिळाला पाहिजे याकडं जिल्हा प्रशासन सोयीस्कर दुर्लक्ष करते म्हणजे एकंदर जिल्हा प्रशासन असन, पोलीस प्रशासन असन, कुंपणच शेत खाते, तर दात कोणाकडे मागायची अशी शेतकऱ्यांची अवस्था आलेली आहे